नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तर काय म्हणताय, जेवण पाणी झालं का? हे बघा आमचं चाललंय आहे स्वयंपाक. आता मी आज उशीर झाला मला, नऊ वा साडेआठ झाले संध्याकाळच्या. तर मी लागली आता स्वयंपाकाला. इथं मुलं करताय अभ्यास, हिमांशू करतोय अभ्यास, तनिष्का मागते खेळायला. तर हे बघा आता हिमांशूने दूध आणून ठेवलंय. हिमांशूचे चालले आता पेपर, त्याचे प्रॅक्टिकल वगैरे तयारी चालू आहे. तनूचे पप्पा ऑफिसमधून आत्ता आले, ऑफिसवरून आत्ता आले. त्यांना पण आज कामावरून यायला उशीर झाला. तर चला इथे चालली आहे माझी भाजी. आज म्हटलं मटर पनीर बनवा, मुलांना पण आवडते. आता कालचं पनीर होतं, हे बघा थोडंसं मी वाफून ठेवलेलं आहे उकळून. इथे मसाला वगैरे वाटून झालेला आहे. आता इथे मसाला होते मित्रांनो. चला तर मित्रांनो इथे मी टाकली आहे मटर पनीरची भाजी. आता चपात्या करते. हे कणिक भिजून ठेवलेले आहे इथं मी. आता कणिक फुगले छानपैकी. आता इथे तवा गरम करायला ठेवला आहे आणि चपात्या घ्याव करून. तर चला आता मित्रांनो इथे माझे झाले चपात्या. आता दूध आणले हिमांशीने, दूध पण तापवले आणि पांढरा भात लावलाय मी कुकरमध्ये. आणि ते भात होते तोवर बघा. आणि इथे भाजी वगैरे सगळं झालेलं आहे. आणि मी काकडी सुद्धा चिरून ठेवली आहे इथं. तर बघा आज काकडी स्वस्ती पण भेटली, चिरून ठेवली. आणि इथे आता मिरची वगैरे टोमॅटो ज्याला कोशिंबीर लागेल ते सांगतील मग करेल मी, नाही तर काकडीवर जमते. हे बघा आमची तनिष्काचा कसला धिंगाणा चालला आहे. हिमांशूला अभ्यास करू देत नाही आणि हिमांशूला पण तेवढीच मज्जा येते खेळायला. काय करा मग आता, ह्याला फटके द्यावं नाही तर काय. तनिष्का काय टाकलं तिकडं, काय आहे ती? हिमांशूच्या मागे लागते. हिमांशू सोड, हिमांशूच्या मागे लागली आहे बॅट आणि फुल बॅट खेळायला चल, आणि तो काही जात नाही. आता वाजले नेमकं घड्याळामध्ये बघा आमचे साडेनऊ झाले. आता कधी खेळायचं आणि कधी काय हे तनिष्काला आमचं काही समजत नाही. बघा मित्रांनो ही बसले सगळं <laughs> जेवायला बसणं.
जेवण चालू आहे मित्रांनो.
काय जेवायला?
पनीरची भाजी, चपाती आणि भात थंड होतोय जरा.
हम्म कुकरमध्ये आहे भात आहे ना, गरम आहे म्हणून.
हम्म.
हे बघा तनुचे पप्पा जेवायला बसले, तनिष्का बसली.
तनिष्काने बघा लिंबू घेतलाय.
इथे काकडी ठेवली आहे. हे बघा पनीरची भाजी आहे मित्रांनो, मटर आणि पनीर. हे बघा माझे पण मटर आणि पनीर घेतली आहे, काकडी आहे, लिंबू आहे. चला तर मित्रांनो या जेवायला सगळ्यांनी.